नमस्कार, मी तुमचा फायनान्शियल साप्ताहिक हेडलाईन्स सांगणारा मित्र प्रमोद. यावेळेस हेडलाईन्स जरा वेगळे आहेत, सिरियस आहेत, कारण की शेअर मार्केट अजूनही पडतच आहे. आज मी काही आकड्यांच्या आधार घेऊन तुमच्याशी संवाद साधणार आहे. सेन्सेक्स 26 सप्टेंबर 24 रोजी त्याच्या लाईफ टाईम हायला होता, त्याच्या 12.5% पडलेला आहे, 75,311च्या लेवलला आहे. निफ्टी 50 हा 26 सप्टेंबर 24च्या लाईफ टाईम हायच्या लेवलवरनं 14% पडलेला आहे. निफ्टी मिडकॅप 100 हा 26 सप्टेंबर 24च्या लाईफ टाईम हायपासून 18% पडलेला आहे आणि निफ्टी स्मॉल कॅप 100 हा त्याच्या लाईफ टाईम हायपासून एकूण 21% पडलेला आहे. मार्केटमध्ये एक थंबरूल आहे की जेव्हा मार्केट 20 टक्क्याच्या वर पडतं, तेव्हा आपण बिअर मार्केटमध्ये शिरलेलो आहोत असा अर्थ होतो. बिअर मार्केट म्हणजे मंदीचे मार्केट आणि बुल मार्केट म्हणजे तेजीचे मार्केट. आता याचा जर का आपण परताव्याच्या भाषेत विचार केला, तर गेल्या 2 महिन्यामध्ये निफ्टीने -2.39% परतावा दिला आहे. 6 महिन्यामध्ये -6.91. निफ्टी मिड कॅप 100नी -7.17% परतावा दिला आहे. गेल्या 6 महिन्यात -13.62% परतावा दिला आहे. निफ्टी स्मॉल कॅपनी -11.14% परतावा दिला आहे आणि 6 महिन्यात -18% परतावा दिला आहे. सेन्सेक्स जो ब्रॉडर सेन्स, आपला रेग्युलर सेन्सेक्स आहे, त्यांनी टॉप 30 कंपन्यांचा, त्यांनी -2.33% परतावा दिलेला आहे 2 महिन्यामध्ये आणि 6 महिन्यामध्ये -6.91%चा परतावा दिलेला आहे. हे सगळं एकंदर चित्र पाहता तर अजून एक मेजर 200 डेज मुव्हिंग ॲव्हरेज जो एक टर्म असतो शेअर मार्केटमध्ये, की ती लेवल पण क्रॉस झालेली आहे. म्हणजे 200 ट्रेडिंग दिवसांचा जो काय ॲव्हरेज आहे, तो जो ॲव्हरेज आहे तो क्रॉस झालेला आहे. म्हणजे 8 महिन्यापूर्वीचा 200 दिवस म्हणजे साधारण 8 महिन्याच्या पूर्वीचा तो पण क्रॉस झालेला आहे आणि आपण जवळपास स्मॉल कॅप्स आणि मिड कॅपसाठी मंदीच्या मार्केटमध्ये आलेलो आहोत आणि शक्यता आहे की ब्रॉडर मार्केट जे सेन्सेक्स आणि निफ्टी 50 आहे, हे पण आता मंदीच्या मार्केटमध्ये येईल. आता अशा गंभीर परिस्थितीत जवळपास 6 महिने होऊन गेलेले आहेत, काय करायचं? दोन तीन मार्ग आहेत. ज्या लोकांनी गेल्या वर्षी एंट्री केलेली आहे मार्केटला जून जुलैमध्ये, ते तर निश्चित निश्चित लॉसमध्ये आहेत. मी आकडे सगळे वाचून दाखवले आहेत.
जे लोक 21-22च्या ला साली एंटर केलेले आहेत मार्केटला इन्व्हेस्टर म्हणून, ते अजूनही थोड्याफार प्रॉफिटमध्ये आहेत. जे लोक 20-21ला कोविडनंतर एंटर झालेले आहेत ते साधारण लाईफ टाईम हायला सप्टेंबरला एकूण 27 ते 30% परताव्यासह आपला पोर्टफोलिओ होल्ड करून होते. त्यांचा पोर्टफोलिओ आता 12 ते 13 टक्क्यावर आलेला आहे. आता आपण नीड बेस्ड आपले डिसिजन घ्यायला पाहिजे. नीड बेस्ड निर्णय म्हणजे तुमचं जर का होरायझन इथून पुढे 2-3 वर्षाचा असेल तर या लेवलला पण तुम्ही ठेवू शकता. यावर्षी तरी मार्केट दिवाळी पण रिकवर व्हायचे कोणचेच चिन्ह नाही आहेत. आणि तुमचा जर का शॉर्ट टर्म व्ह्यू असेल तर लॉस बुक करायला हरकत नाही, कारण की अजून लॉस करण्यात ज्याची कॅपॅसिटी आहे त्यांनी सहन करावा, नाही तर लॉस बुक करावा, कारण की बुक झालेला लॉस टॅक्स लायबिलिटीमध्ये ऑफसेट करता येऊ शकतो. हा एक त्याच्यातली एक सिल्वर लायनिंग म्हणता येईल. ज्येष्ठ नागरिकांसाठी ही थोडीशी चांगली बातमी नाही की ज्यांनी म्युच्युअल फंडांमध्ये इन्व्हेस्ट केलेले आहे ते म्युच्युअल फंडांचे डिव्हिडंटवर जे त्यांचा लाईफ प्लॅन करत आहेत त्यांच्यासाठी काही चांगली बातमी नाही आहे ही, कारण की यावर्षी परतावा काय व्यवस्थित राहणार नाही आहे. कारण की जर का इन्व्हेस्टिंगमध्येच इतका लॉस आहे तर ट्रेडिंगमध्ये भरपूर लॉस असणार आहे किंवा ट्रेडिंगमध्ये क्वचितच कोणी गेन करणार आहे. आता अशा परिस्थितीमध्ये हे सगळं का होत आहे आणि हे सगळं किती दिवस चालेल? हे सगळं सगळी एक महिना झालेला आहे ट्रम्प ॲडमिनिस्ट्रेशन सत्तेवर येऊन. ट्रम्प हे जे राष्ट्राध्यक्ष झालेले आहेत अमेरिकेचे, हे कोर बिझनेसमॅन आहेत आणि ते वर्चस्ववादी पण आहेत. त्यांना मेक अमेरिका ग्रेट अगेन या घोषणेसह ते सत्तेवर आलेले आहेत आणि स्वतःच मुळातच बिझनेसमन आणि व्यावसायिक असल्याकारणाने एकतर्फी व्यवसाय कसा करायचा हे यांचा त्यांचा प्रयत्न चालू आहे. त्यासाठी ते आपल्या जे आपल्याला चॅलेंज करू शकतात अशा देशांवर किंवा ज्या देशांमुळे त्यांच्या देशामध्ये माल इम्पोर्ट होतो त्या सर्व देशांवर त्यांनी रेसिप्रोकल ड्युटीज लावायला सुरुवात केलेली आहे. जग उलट्या दिशेने जात आहे हे त्याचं संकेत आहे, कारण की free market, free trade, World Trade Organization वगैरे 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 हे सगळे बासनात ठेवून वर्चस्ववादी व्यापार याकडे आपला प्रवास चालू झालेला आहे अमेरिकेचा निश्चितच. आणि जे जे कोणी डॉलरला विरोध करत आहे त्यांच्यावर त्यांचा विशेष राग आहे. तर हे सगळं डिस्रप्टिव्ह जे काही भूमिका आहे मार्केटमध्ये ते एक महिन्यात तर त्यांनी खूप एक्झिक्युटिव्ह ऑर्डर्स दिलेले आहेत. एक्झिक्युटिव्ह ऑर्डर्स म्हणजे आपल्या भाषेमध्ये अधिसूचना दिलेल्या आहेत. या सर्व एक्झिक्युटिव्ह ऑर्डर्स आता अमेरिकन संसदेमध्ये म्हणजे कायद्याच्या दृष्टीने तपासल्या जातील, चर्चेला जातील, तो यथावकाश तो भाग होईल. पण तोपर्यंत तात्काळ ते इफेक्टमध्ये आलेले आहेत आणि सेंटिमेंटल व्हॅल्यू खराब होऊन जगभरातली पूर्ण सिच्युएशन खराब झालेली आहे. भारत पण त्याला काही अपवाद नाही. भारताची देखील सिच्युएशन खराब झालेली आहे, कारण की परकीय गुंतवणूकदार सतत पैसा काढून नेत आहे. एकंदर अशा सगळ्या वातावरणामध्ये यावर्षी तर काही शेअर मार्केटचं काही दिवाळीचं जे काही आपण जे मुहूर्त ट्रेडिंग म्हणतो किंवा यावर्षीचे आर्थिक वर्ष म्हणू, FD इतकाच परतावा जरी मिळाला तरी खूप मोठी गोष्ट आहे. ज्येष्ठ नागरिकांसाठी ही थोडीशी वाईट बातमी आहे, कारण की जे केवळ केवळ आणि केवळ शेअर मार्केटच्या आणि म्युच्युअल फंडाच्या डिव्हिडंड्सवर अवलंबून आहेत, त्यांच्यासाठी काय ही चांगली बातमी नाही. तर सांगायचा मुद्दा असा आहे की जर का तुम्ही 20-21च्या लेवलला इन्व्हेस्ट केली असेल तर अजूनही तुम्ही 10-15% प्रॉफिटमध्ये आहात. जर का तुमचा अजूनही 2-3 वर्षाचा लुकआउट असेल तर तुम्ही कंटिन्यू करू शकता. जर का तुम्हाला प्रॉफिट बुक करण्याची आणि निकड असेल तर तुम्ही प्रॉफिट बुक करायला हवा. त्याच्यानंतर भारताची परिस्थितीबद्दल विचार केल्यास मनी मार्केट खरोखर खूप टाईट आहे. आपल्याला त्याच्या झळ बसत आहेत, महागाईच्या झळ बसायला लागलेल्या आहेत. एक विरोधाभासाचं चित्र असं आहे की GSTचं कलेक्शन दर महिन्याला वाढत आहे. याचा सरळ अर्थ असा आहे की इंडस्ट्रियल प्रोडक्शन वाढत आहे, सगळी खपत वाढत आहे, गव्हर्नमेंटचं टॅक्स कलेक्शन एफिशियन्सी वाढत आहे. पण क्वार्टर 2 आणि क्वार्टर 3चे जर का रिझल्ट्स पाहिले आणि आता क्वार्टर 4चे रिझल्ट्स येऊ घातलेले आहेत, तर तेवढा मालाला उठाव दिसत नाही आहे. म्हणजे मार्केटमध्ये लोकांच्या हातात पैसा दिसत नाही आहे, कन्झम्पशन क्लासकडे पैसा नाही आहे, पण कारखान्यांमधनं माल निर्माण होतो आहे, GSTच्या कलेक्शन्सवरनं तरी तसं दिसत आहे. हे जरी थोडं विरोधाभास असलं तरी द्विमासिक RBIच्या धोरणामध्ये अजून रेट कट अपेक्षित आहे मार्केटमध्ये पैसा इन्फ्यूज व्हायसाठी. एकंदरात माझा जेवढं मार्केटचं आकलन आहे, माझा जेवढा अभ्यास झालेला आहे, त्याच्यावरनं असं दिसतं की दिवाळीपर्यंत काही ही परिस्थिती फारशी सुधारण्याची संधी नाही आहे. तर आपापल्या गरजेनुसार याचा कॉल घ्यायला पाहिजे, आपापल्या सिच्युएशननुसार कॉल घ्यायला पाहिजे. नवीन मार्केटमध्ये सध्या एंटर करणं अजून तरी न केलेलं बरं, कारण की अजून मार्केटचा तळ दिसत नाही आहे. काही सेक्टर्समध्ये मार्केट ओव्हरसोल्ड जरूर झालेलं आहे. तर हे सगळं एकंदर पाहता वेट अँड वॉचच केलं पाहिजे आणि आपला पोर्टफोलिओला व्हिजिट केली पाहिजे. आपले जे काही सल्लागार आहेत त्यांच्याशी चर्चा करून आपल्या गेल्या येणाऱ्या वर्षभराच्या एकूण आर्थिक गरजा पाहून त्याच्यातनं पोर्टफोलिओ रिअलोकेशन किंवा पोर्टफोलिओ रिबॅलन्सिंग केली पाहिजे, या मताचा मी आहे. माझं हे विश्लेषण तुम्हाला कसं वाटलं हे मला जरूर सांगा. कॉमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. या चॅनलचा मूळ उद्देश किंवा मुख्य उद्देश आर्थिक साक्षरतेला हातभार लावणे हा आहे. मी कोणतेही शेअर प्रमोट करत नाही, मी कोणत्याही याचं मार्केटिंगच्या याच्याचा भाग नाही आहे. त्यामुळे take informed decision, be careful, visit your portfolio. Thank you, have a good weekend.